नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका महान स्त्रीच्या, एका कणखर मातृशक्तीच्या आणि एका इतिहास घडवणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या जयंतीसाठी येथे एकत्रित झालो आहोत. राजमाता जिजाऊ, एक आदर्श माता, प्रेरणादायी मार्गदर्शक आणि मराठा साम्राज्याची मूळ आधारस्तंभ. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता. बारा जानेवारी म्हणजे आज आपल्या राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेडजवळील देऊळगाव येथे झाला होता. राजमाता जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई, तर त्यांच्या पतीचे नाव शहाजी भोसले होते. राजमाता जिजाऊ केवळ माता नव्हत्या, तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील मार्गदर्शक होत्या. त्यांच्या कणखरपणा, शहाणपणा आणि समर्पण आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांनी शिवाजी महाराजांना शस्त्र चालविण्याचे आणि राजधर्माचे शिक्षण दिले.
राजमाता जिजाऊ यांना आदर्श माता म्हणून ओळखले जाते. एखाद्या मातेने आपल्या मुलांवर कसे संस्कार करावेत यांचे उत्तम उदाहरण म्हणून राजमाता जिजाऊ यांच्याकडे पाहिले जाते. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अगदी लहान वयात संस्कार केले. राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांना अनेक महान हिंदू राजांचा इतिहास आणि त्यांचे शौर्य सांगत असत, ज्यामुळे शिवाजी महाराजांच्या मनात आपल्या स्वराज्य स्थापनेची जिद्द निर्माण झाली. जिजाऊंनी शिवरायांवर केलेल्या संस्कारांमुळे हिंदवी स्वराज उभे करण्यास मोठी मदत झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन आणि पराक्रमाचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊंनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या आपल्या थोर राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. इतिहासा तू वळूनी पहा पाठीमागे जरा, झुकवुनी मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.